आज या व्हिडिओमध्ये मी तुमची अजून एक शंका दूर करणार आहे. खूप यूट्यूबर्सना, जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्या मनामध्ये शंकांचा ना पूर्ण असं जाळं पसरलेलं आहे यूट्यूब संदर्भातल्या. आणि मग हा व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा आणि प्रत्येक यूट्यूबर, प्रत्येक टेक चॅनलवर ना काहीतरी वेगळं सांगत असतो. ठीक आहे, तर तुमची आज ही शंका जी आहे ना मी अगदी क्लिअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला यापुढे ती शंका कधीच भेडसावणार नाही आणि आपल्या चॅनलवरती तुम्हाला यूट्यूब संदर्भातल्या ना ऑथेंटिक माहिती मिळणार आहेत. म्हणजे कोणत्याही प्रकारे फसवाफसवी नाही, कोणत्याही प्रकारे खोटी आश्वासनं नाहीत आणि कोणत्याही प्रकारे खोटी स्वप्न दाखवणार दाखवली जाणार नाहीत. तर जी काही सत्यस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे तीच तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर यूट्यूब संदर्भातल्या अशाच न्यू न्यू अपडेटसाठी, रूल्स रेग्युलेशन पॉलिसीजसाठी, तुमच्या शंकांचं निरसन करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन युट्यूबरच्या मनात ना खूप साऱ्या शंका असतात, खूप सारे त्यांचे प्रश्न असतात आणि जोपर्यंत त्या शंकांचं, त्या प्रश्नांचं निरसन होत नाही तोपर्यंत बिचारा तो युट्यूबर असतो ना, त्याला खरंच कळत नाही की काय करावं, कोणावर विश्वास ठेवा, कोणावर विश्वास न ठेवावा. त्यातलीच एक शंका आहे वाय टी स्टुडिओ संदर्भातली की वाय टी स्टुडिओ जो आहे वारंवार ओपन करावा की नाही करावा. ठीक आहे, आता सिम्पल मी तुम्हाला एक सांगते. एखादा व्यक्ती एखाद्या कंपनीमध्ये कामाला आहे, हां, आता मी समजा एखाद्या कंपनीमध्ये कामाला आहे, तर मी ती कंपनी जोपर्यंत त्या कंपनीमध्ये जात नाही, काम करत नाही, तोपर्यंत मला माझा पेमेंट मिळणार आहे का? नाही. तर त्या पेमेंटसाठी, त्या सॅलरीसाठी मला त्या कंपनीमध्ये रोज जावं लागणार आहे, बरोबर? तर असंच आहे, यूट्यूब जी आहे ती आपली कंपनी आहे, आपण त्याचे एम्प्लॉईज आहोत. हां, त्यामुळे ती जी कंपनी आहे त्या कंपनीचा एक भाग वाय टी स्टुडिओ आहे आणि तो वाय टी स्टुडिओ खूप महत्त्वाचा आहे. जोपर्यंत तुम्ही तो वाय टी स्टुडिओ ओपन करून बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या कंपनीविषयी माहिती मिळणार नाही, म्हणजे यूट्यूबविषयी माहिती मिळणार नाही. तर खूप ताई आणि दादांचे मला मेसेज, कमेंट्स होत्या की ताई वाय टी स्टुडिओ वारंवार ओपन करावा की नाही, किंवा वाय टी स्टुडिओ दिवसातून किती वेळेस ओपन करावा, वाय टी स्टुडिओ ओपन केल्यामुळे आपलं चॅनल डेड तर होणार नाही, वाय टी स्टुडिओ ओपन केल्यामुळे काही प्रॉब्लेम तर होणार नाही, वाय टी स्टुडिओमुळे चॅनल फ्रीज तर होणार नाही. एवढे सगळे प्रश्न तुमचे आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे आणि ते देखील एकदम क्लिअर कट मिळणार आहे. कोणत्याही प्रकारे फसवा फसवीची उत्तरं मी देणार नाहीये या ठिकाणी. ठीक आहे, तर वाय टी स्टुडिओ जो आहे ती आपली कंपनी आहे, आपण त्यासाठी काम करत आहोत आणि जोपर्यंत आपण आपली कंपनी ओपन करणार नाही, उघडणार नाही, त्यामध्ये जाणार नाही, तोपर्यंत आपलं काम होणार नाही. तर वाय टी स्टुडिओ देखील सेम तसंच आहे. वाय टी स्टुडिओ तुम्ही जोपर्यंत ओपन करणार नाही, जोपर्यंत तुम्ही सगळं ते बघणार नाही वाय टी स्टुडिओमध्ये काय आहे, कशा प्रकारे काम करत आहे, कशा प्रकारे डेटा वाय टी स्टुडिओमध्ये आहे, तोपर्यंत तुमचं चॅनल जे आहे ग्रो होणार नाही. मी प्रत्येक वेळेस सांगते आहे की वाय टी स्टुडिओ जो आहे तो पाया आहे, तो बेसिक आहे, तो तुमच्या पूर्ण यूट्यूबचा सार आहे. आणि जोपर्यंत तो पाया, तो सार जो आहे तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचं चॅनलच समजणार नाही. वाय टी स्टुडिओमध्ये तुम्हाला तुमच्या चॅनलविषयीची ना छोटीतली छोटी गोष्ट देखील यूट्यूब सांगत असतं आणि त्या वाय टी स्टुडिओप्रमाणे जर तुम्ही काम केलं तर तुमचं चॅनल जे आहे हंड्रेड पर्सेंट ग्रो होणार, हंड्रेड पर्सेंट मॉनिटाईज होणार. वाय टी स्टुडिओ तुम्हाला सांगतं की तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओज बनवायला पाहिजे. वाय टी स्टुडिओ सांगतं की तुम्हाला तुमचे ऑडियन्स कोणत्या प्रकारचे आहे, तुमचे ऑडियन्स कुठून बघत आहे, तुमचे ऑडियन्स काय काय बघण्यामध्ये इंटरेस्टेड आहे, तुम्ही कशा प्रकारचे व्हिडिओज बनवायला पाहिजे, तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी किती वेळ लागणार आहे, तुमचे क्रायटेरिया किती पूर्ण झालेले आहेत, तुम्हाला किती व्ह्यूज आलेले आहेत, तुमचा वॉच टाईम किती पूर्ण झालेला आहे, तुमच्या व्हिडिओजवरती किती thumbnail C T R rate आलेला आहे, किती लाईक्स आलेले आहेत, किती डिसलाईक्स आलेले आहेत, हे सगळं जे आहे ना तुम्हाला वाय टी स्टुडिओ सांगतं. आणि जोपर्यंत तुम्ही वाय टी स्टुडिओ ओपन करणार नाही, जोपर्यंत तुम्हाला वाय टी स्टुडिओचं पूर्ण ज्ञान होणार नाही तोपर्यंत तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस मिळणार नाही. आता आपण जाणून घेऊया की वाय टी स्टुडिओ दिवसातून किती वेळेस ओपन करायला पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही दिवसातून ना वाय टी स्टुडिओ कितीही वेळेस ओपन करा, दहा, वीस, तीस, चाळीस कितीही वेळेस ओपन करा, काहीही फरक होत नाही. आता मला एवढ्या भरभरून कमेंट्स येतात, प्रत्येक वेळेस मी माझा यूट्यूब ओपन करून त्या व्हिडिओवर जाऊन त्याच्या त्या खालच्या कमेंट्स तर वाचू शकत नाही. तर जेव्हा मला कमेंट्स येतात, मला वाय टी स्टुडिओ सांगतं की बाबा तुला ही ही कमेंट आली आहे, तू यावरती जाऊन रिप्लाय दे. तर तुम्हाला तुमच्या ऑडियन्सच्या कमेंट्सना रिप्लाय द्यायचा असेल, तुम्हाला तुमचे वाय टी स्टुडिओच्या काही सेटिंग्स करायच्या असतील, व्हिडिओ अपलोड केल्यानंतरच्या खूप साऱ्या सेटिंग्स असतात, त्यामुळे तुम्हाला जवळजवळ अर्धा ते एक तास वाय टी स्टुडिओ ओपन ठेवावा लागतो. तर हे केल्यामुळे ना काहीही प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही दिवसातून ना कितीही वेळेस वाय टी स्टुडिओ ओपन करा, काहीही प्रॉब्लेम होत नाही. यूट्यूबमध्ये कुठेही असं सांगितलेलं नाही आहे, कोणतीही अशी पॉलिसी नाही आहे, कोणतीही असे रूल रेग्युलेशन्स नाही आहे की ज्यामध्ये सांगितलं असेल तुम्ही वाय टी स्टुडिओ ओपन करायचा नाही. का यूट्यूब सांगेल? कारण की यूट्यूबला माहिती आहे एखाद्या यूट्यूबरला त्याच्या यूट्यूब चॅनलला जर ग्रो करायचं असेल तर सगळं सार जे आहे ते वाय टी स्टुडिओमध्ये आहे. वाय टी स्टुडिओ पाया आहे आणि जोपर्यंत वाय टी स्टुडिओ तो यूट्यूबर ओपन करणार नाही तोपर्यंत त्याला यूट्यूब कसं चालवायचं ते माहीतच होणार नाही. त्यामुळे यूट्यूबमध्ये तरी कोणत्याही पॉलिसीमध्ये, कोणत्याही रूल्स रेग्युलेशनमध्ये किती वेळेस वाय टी स्टुडिओ ओपन करायला पाहिजे ना हे कुठेही सांगितलेलं नाहीये. आणि जे कोणी यूट्यूबर्स तुम्हाला सांगत असतील की वाय टी स्टुडिओ ओपन करू नका, <laughs> वाय टी स्टुडिओ ओपन केल्यामुळे चॅनल डेड होईल किंवा वाय टी स्टुडिओ ओपन केल्यामुळे चॅनल फ्रीज होईल, व्ह्यूज येणार नाही, सबस्क्रायबर्स वाढणार नाही, तर ते खोटं बोलत आहेत, खोटं बोलत आहेत, ते मिसलीड करत आहेत तुम्हाला. त्यामुळे त्यांचं प्लीज ऐकू नका. वाय टी स्टुडिओ ओपन करा, वाय टी स्टुडिओ समजून घ्या वाय टी स्टुडिओ काय आहे. जोपर्यंत तुम्हाला वाय टी स्टुडिओ समजणार नाही तोपर्यंत चॅनल ग्रो होणारच नाही, तोपर्यंत तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस मिळणारच नाही. त्यामुळे मी वारंवार सांगत असते की तुम्ही वाय टी स्टुडिओ ओपन करून वाय टी स्टुडिओचा अभ्यास करा की नक्की वाय टी स्टुडिओ काय आहे. तुम्ही कितीही वेळेस वाय टी स्टुडिओ ओपन केला काहीच फरक पडत नाही, काही फरक पडणार नाही. कारण की वाय टी स्टुडिओ म्हणजेच यूट्यूब, यूट्यूब म्हणजेच वाय टी स्टुडिओ. आणि वाय टी स्टुडिओ जोपर्यंत एखाद्या यूट्यूबरला चालवता येणार नाही तोपर्यंत तो त्याचं काम करूच शकणार नाही. त्यामुळे वाय टी स्टुडिओ ओपन करा, वाय टी स्टुडिओचा अभ्यास करा, वाय टी स्टुडिओ नक्की काय आहे ते समजून घ्या आणि हंड्रेड पर्सेंट तुमचं चॅनल जे आहे नक्कीच सक्सेस होईल, नक्कीच ग्रो होईल. तर I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये वाय टी स्टुडिओबद्दलच्या ज्या काही तुमचे गैरसमज आहे, शंका आहेत, जे काही प्रश्न आहेत त्यांचं उत्तर मिळालं असेल. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील अजून तर खाली कमेंट्समध्ये विचारा. प्रत्येक कमेंटचं उत्तर जे आहे मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करते. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.